विमानात तब्बल एक लाख पंचवीस हजार लिटर इंधन भरलेलं होतं. अपघातानंतर काही क्षणातच इतकी भीषण आग लागली की कुणालाही वाचवण्याची संधीच मिळाली नाही, असं वक्तव्य माध्यमांशी संवाद साधताना गृहमंत्री अमित शाह यांनी केलंय. त्यांच्या या स्टेटमेंटमुळे ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत आता चांगलेच संतापले. दरम्यान या सगळ्या प्रकरणाने राजकीय वातावरण आता चांगलंच तापलेलं दिसतंय. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर आढावा घेणार आहोत ते अमित शहांच्या वक्तव्याचा आणि संजय राऊतांच्या तीव्र प्रतिक्रियेचा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुरुवारी दुपारी झालेल्या विमान अपघातानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी अहमदाबादला पोहोचत अपघात स्थळाची पाहणी केली. माध्यमांशी संवाद साधताना गृहमंत्री शहा म्हणाले की विमानात सुमारे एक लाख पंचवीस हजार लिटर इंधन भरलेलं होतं. अपघातानंतर काही क्षणातच इतकी भीषण आग लागली की कुणालाही वाचवण्याची संधीच मिळाली नाही. आता यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आता संताप व्यक्त केलाय. संजय राऊत म्हणाले की एअर इंडियाचे विमान कोसळणं ही या देशामध्ये हवाई वाहतूक करणाऱ्या प्रवाशांसाठी चिंताजनक आणि अस्वस्थ करणारी घटना आहे. अत्यंत सुरक्षित समजलं जाणारं हे ड्रीमलायनर विमान टेक ऑफ नंतर एका मिनिटाच्या आत कोसळतं आणि त्यातला एक प्रवासी वगळता दोनशे एक्केचाळीस प्रवासी मृत्यू पावतात. पुढे हे विमान ज्या वैद्यकीय हॉस्टेलवर कोसळलं त्यातले चोवीस डॉक्टर आणि साठच्या आसपास मेडिकलचे विद्यार्थी मरण पावतात. एवढंच नाही तर गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचंही अपघातात निधन झालंय. इतकं होऊन देखील या अपघाताची जबाबदारी आतापर्यंत कोणीच घ्यायला तयार नाहीये, असा संताप संजय राऊतांनी व्यक्त केला. एकीकडे रेल्वेचे अपघात होत आहेत, पहलगाम सारख्या दहशतवादी हल्ल्यामध्ये लोकांचे बळी जात आहेत. हे कुठे कमी होतं की काय, पुढे आता विमानांचे देखील अपघात व्हायला लागले. पण दुसरीकडे सरकारच्या चेहऱ्यावर दुःखाची एक रेषही दिसत नाहीये, कुठली वेदनाही दिसत नाहीये आणि पश्चाताप तर मुळातच दिसत नाहीये, असा हल्लाबोल संजय राऊतांनी केला. पुढे संजय राऊत म्हणाले, अपघातात मृत पावलेले काही भारतीय असतील, काही परदेशी नागरिक असतील, ते आपल्या भारतातून एअर इंडियाने प्रवास करत होते. यात भारतीय हवाई क्षेत्राची प्रतिष्ठा कुठेतरी पणाला लागली. सरकारने एअर इंडियाचे खासगीकरण करून ते टाटांना दिलंय, त्यामुळे टाटा यांनी प्रत्येकी एक कोटी रुपये दिले म्हणून प्रश्न संपत नाही. झालेला हा विमान अपघात आतापर्यंतचा सर्वात मोठा विमान अपघात झाल्याचं म्हटलं जात आहे आणि हा अपघात असून अपघात टाळता येत नाही असं अमित शाह म्हणतात. त्यामुळे जर यांना रेल्वेचे अपघात टाळता येत नाही, पहलगामचा हल्ला टाळता येत नाही, अहमदाबाद सारखा भयंकर विमान अपघात टाळता येत नाही, मग यांना काय टाळता येतं असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केला.
एवढाच नाही तर ड्रीम लाईन विकत घेतानाची भाजपची भूमिका काय होती याबद्दल देखील त्यांनी माहिती दिली आहे. राऊतांनी सांगितल्याप्रमाणे ड्रीम लायनर विमान जेव्हा विकत घेतलं जात होतं तेव्हा ते ड्रीम लायनर विमानाच्या खरेदीबाबत आणि त्याच्या तांत्रिक मुद्द्याबाबत प्रश्न उपस्थित करणारे हे भारतीय जनता पक्षाचेच लोक होते. Praful Patel civil aviation minister होते आणि त्यांना प्रश्न विचारणारे भारतीय जनता पक्षाचेच लोक होते असं म्हणत त्यांनी भाजपवर निशाणा साधलाय. दरम्यान गुरुवारी झालेला भीषण विमान अपघात, ज्यात दोनशे बेचाळीस लोक, डॉक्टर्स आणि मेडिकलचे विद्यार्थी यांचा मृत्यू झाला, त्यांची जबाबदारी आता कोण घेणार? आणि जर तुम्हाला अपघात टाळता येत नाही तर मग तुम्ही सत्तेवर कशाला आहात, असा खोचक सवाल राऊतांनी शहांना केलाय. परिणामी राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. काँग्रेसनेही शहांच्या वक्तव्याला संवेदनाहीन म्हटलंय आणि सरकारकडून जबाबदारीचं आश्वासन मागितलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.